नमस्कार. इंदू आणि मोठ्याबाई रात्रीच्या वेळी गावातील एका रानात गेलेल्या असतात. त्या ठिकाणी एक झोपडी असते. त्या झोपडीमध्ये इंदूने प्रवेश करताच घोंगडी घेऊन बसलेला एक व्यक्ती लपून छपून कोण आत येते ते पाहत असतो. त्याचवेळी इंदूने असं म्हटलेलं असतं, गोपाळ गोपाळ काळजी करू नकोस, मी इंदू आणि मोठ्याबाई आम्ही दोघं आलो आहोत. त्यावर गोपाळ त्या घोंगडीमध्ये असतो, तो निश्चिंत झालेला असतो. तो म्हणत असतो, इंदू बरं झालं तुम्ही दोघं आलात, मला तर वाटलं माझी पोल खुलते की काय. त्यावर इंदू म्हणत असते, आम्ही इथे आलोय हे कोणालाच माहिती नाहीये, नको काळजी करूस तू. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू काळजी करण्याची गोष्टच नाहीये जर तू माझ्याबरोबर असशील तर. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ एवढा मला मान नको देऊस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, एवढा मान नको देऊसचा अर्थ काय? अगं त्या दिवशी जर योग्य वेळी तू आली नसतीस तर आज मी जिवंत नसतो, तुझीच कृपा मी आज जिवंत आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे काय घडलं काय होतं त्या दिवशी? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय सांगू तुम्हाला, त्या दिवशी माझी जी काही अवस्था झाली होती ना, त्या अवस्थेला कारणीभूत तो पोपटराव लांडगे आणि त्याची ती नालायक मुलगी श्रीकला, या दोघांनी मिळून मला त्या फासावर लटकवलं होतं. मोठ्या बाई म्हणत असतात, काय? त्यावर इंदू म्हणत असते, हो ना मोठ्या बाई, त्या दिवशी जर मला पप्या आणि सय्यदने योग्य वेळी कॉल केला नसता तर आपला गोपाळ आज आपल्यात नसता. त्यावर लगेचच आता इंदू पुढं म्हणत असते, ऐनवेळी त्या पप्याचा कॉल आल्यामुळे मी पप्याला काय करायचं ते सगळं समजावलं आणि त्याचवेळी पोपटराव आणि श्रीकला तिथून चालते झाल्यावर मी पप्याच्या मदतीने फासावर लटकवलेल्या गोपाळाला खाली उतरवलं. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बाप रे, म्हणजे त्या पोपटराव आणि श्रीकलाचं किती मोठं हे षडयंत्र. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई खरंच इंदूने माझे डोळे उघडले, नाहीतर त्या श्रीकलावर मी एकदम वेगळाच भाबड्याप्रमाणे विश्वास ठेवला होता. Indu, I am so sorry, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, तू माझी लहानपणाची मैत्रीण असूनही. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ तो विषय महत्त्वाचा नाही आहे, महत्त्वाचा हा विषय आहे की या सगळ्या प्रकरणातून तू वाचलायस, पण शेवटी त्या पोपटराव आणि श्रीकलाला असंच वाटत असेल ना की तुला पुन्हा एकदा संपवलं पाहिजे. त्यावर लगेचच आता पोपटराव आणि श्रीकलाला योग्य तो धडा शिकवण्यासाठी आपण काहीतरी करायलाच हवं असा विचार थेट पोपटरावच्या विरुद्ध गोपाळने केलेला असतो. त्यावेळेला गोपाळ काही बोलणार तेवढ्यात इंदू म्हणत असते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळी तुझं आणि त्या श्रीकलाचं लग्न हा विषय सुरू होता ना, त्यावेळी मी या श्रीकलाचा नेमका बाप कोण आहे हे जाणून घेण्यासाठी तिच्या गावी गेले होते. पण ऐन वेळेला मला व्यंकू महाराजांनी चांगलं झापलं आणि मला असं म्हटलं, या विषयात तू पडू नकोस. जर त्यावेळी व्यंकू महाराजांनी मला झापलं नसतं ना, तर या सगळ्या प्रकरणातून आत्ता तुला जावं लागलं नसतं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, त्या सगळ्या प्रकरणातून तुला आणि मला जावं लागतंय. खरंच त्या प्रकरणामध्ये बाबांचीही चूक आहे. त्यावर इंदू म्हणत असते, नाही गोपाळ, व्यंकू महाराजांची चूक आहे मी असं म्हणतच नाहीये, पण आता जे काही सुरू आहे ते सगळं थांबवण्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काय प्लॅन आहे तुझा? त्यावर इंदू म्हणत असते, मी आता जे काही सांगते ते नीट ऐका. आपण तो प्लॅन पुढे जर चालवला तर निश्चित या श्रीकला आणि पोपटरावला चांगलाच वचक बसेल. मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, जे काही करशील ना ते विचारपूर्वक कर, कारण श्रीकला दिसते तशी नाहीये, ती खूपच औंढा गिळणारी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूने सांकेतिक भाषेमध्ये एक प्लॅन आता सगळ्यांना सांगताच मोठ्या बाई आणि गोपाळ म्हणत असतात, वा इंदू वा, या प्लॅनमुळे तर निश्चितच आहे की सगळं काही व्यवस्थितच होणार. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई, गोपाळ आणि इंदू तिथून निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता श्रीकला ही तिच्या महत्त्वाच्या एका व्यक्तीशी बोलत असताना तिथे मध्येच आता अधोक्ष झालेला असतो. अधोक्षजला पाहून श्रीकला म्हणत असते, काय चाललंय काय तुझं? लपून छपून तू माझं बोलणं ऐकायचा तर प्रयत्न करत नाहीयेस ना? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काय डोकं फिरलंय का तुझं? अशा पद्धतीचा विचार करायच्या आधी दहा वेळा विचार कर, खरंच मला काय गरज आहे तुझं काय ऐकायची? त्यावर श्रीकला म्हणत असते, तू त्या इंदूचा नवरा आहेस, इंदूने काही सांगितलं असेल तर तू त्याप्रमाणे करण्यासाठी काहीही करशील, कारण त्या इंदूचं आणि तुझं नेमकं काय चाललंय मला कसं कळणार? त्यावर श्रीकलाला अधोक्षज म्हणत असतो, मी तुझ्यासारखा कुचका नाहीये, कोणत्याही गोष्टीत कोणतीही गडबड करण्याचा विचार कधी करणार नाही मी. अशातच आता इंदू आणि मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात. इंदू म्हणत असते, काय झाले आदू? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, ही ना उगाचच माझ्यावर नको तो आरोप करते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ए श्रीकला, जास्त माज आलाय का तुला? माझ्या मुलाला काही बोलायचं नाही या, लक्षात ठेव. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही मला झापताय का? तर तो तुमचा मुलगा आहे, पण तुम्ही एक गोष्ट विसरताय का, मी सुद्धा गोपाळची बायको म्हणजे या घरातली सून आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, असशील तू गोपाळची बायको, पण तो गोपाळ तुला काडीचीही किंमत देत नाही, त्याचं काय? त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ मला काडीची किंमत देत नाही हे तुम्ही कशावरून म्हणताय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कारण तुला हा गोपाळ फाट्यावर मारतोय हे मला कळून चुकलंय. अशातच आता श्रीकलाला संशय आलेला असतो की मोठ्या बाई आणि गोपाळ हे दोघं एकमेकांना भेटले तर नाही ना? आणि अशातच आता श्रीकलाच्या चेहऱ्यावर वाजलेले बारा स्पष्टपणे सांगत असतात की श्रीकला घाबरलेली आहे. श्रीकला म्हणत असते, इंदू मला काय ते खरं सांग, तुमचं काय चाललंय? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग, मगाचपर्यंत इंदूला इंदूताई असं म्हणत होतीस आणि आता अचानक इंदू एवढी मोठी झालीस का तू? त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदूला मान देण्यासाठी काय गरज आहे, उलट तिने मला मान दिला पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, डोकं फिरलंय का तुझं? मोठ्या बाईंची सून आहे इंदू, तू तिला मान दिलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई अहो कशाला मानपानाच्या गोष्टी करताय, तिने मान दिलाच पाहिजे अशातली गोष्ट नाहीये, नको देऊ दे तिने माल, पण महत्त्वाचं म्हणजे तिने आता लायकीत राहायला पाहिजे. ती ज्याप्रमाणे राहते ना ते मला पटत नाहीये. अशातच आता मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, आई इंदू बरोबर बोलते, आपण ना श्रीकलाला आता समजवायला पाहिजे. ती जर योग्य वागणार नसेल तर आपण तिच्या विरोधात बोललं तरी हरकत नाही. अशातच आपण पाहतोय थेट गावामध्ये काहीतरी गडबड झालेली असते आणि त्या गडबडीमध्ये काहीतरी गोंधळ माजला आहे आणि तो नेमका गोंधळ काय माजला आहे हे पाहण्यासाठी घरातून सगळे बाहेर पडतात. अशातच आता पप्या धावत येतो आणि पप्या इंदूला म्हणत असतो, इंदू इंदू तिथे गावात ना गोपाळचं भूत आहे ही बातमी पसरली आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला स्वतःशी बोलत असते, बाप रे, हे काय नवीन आता. आता हा सगळा प्लॅन इंदू, गोपाळ, पप्या, मोठ्या बाई यांचा असतो. गावात गोपाळचं भूत आहे असा एक प्रकारचा अभाव निर्माण करायचा म्हणजे श्रीकला आणि गोपाळराव लांडगेला असं वाटेल की खरंच याच्यामध्ये काहीतरी सुरू आहे, म्हणजेच गोपाळ खराखुरा गेला आहे. पण खरं तर गावात गोपाळचं भूत कसं फिरू शकतं असा विषय जेव्हा श्रीकलाच्या मनात फायनली आलेला असतो त्यावेळेला श्रीकला स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, या इंदूचाच हा डाव असणार आहे. आता सगळं काही होत असताना श्रीकलाच्या बेडरूममध्ये गोपाळ लपून बसलेला असतो आणि याबाबत श्रीकलाला काहीच माहिती नसतं. श्रीकला आपल्या नेहमीच्या पद्धतीने बेडरूममध्ये आलेली असते. अचानकपणे तिच्या बेडरूमची लाईट बंद चालू होते. श्रीकला थोडीफार घाबरते, पण अचानकपणे लाईट बंद चालू होते. ती स्वतःशी बोलत असते, हे टेक्निकल प्रॉब्लेम असेल. पण ज्या वेळेला लाईट बंद चालू अति व्हायला लागली, श्रीकलाच्या पायाखालची जमीन सरकते. तिला कळून चुकलेलं असतं की हा प्रकार बहुतेक भूताटकीच आहे. आणि अशातच आता मधून श्रीकलाला कोणीतरी धक्का दिल्यासारखं झालेलं असतं.
आणि तो धक्का गोपाळनेच दिलेला असतो. आता श्रीकलाची हिंमत होईना की मागे कोण आहे पाहण्याची. श्रीकला एकटीच बडबडत असते, क क क क क क कोण आहे कोण आहे, पण मागून कोणच आवाज देत नाहीये. श्रीकलाला कळून चुकलेलं असतं की हे भूत गोपाळचंच आहे. गोपाळ आता हळूच येतो आणि श्रीकलाला मागून धरतो आणि म्हणत असतो, काय गं मला मारण्यासाठी तू तुझ्या बापाची घेतेस मदत, आता तुला वाचवण्यासाठी कोण करणार तुला मदत? त्यावर श्रीकला म्हणत असते, क क क क गोपाळ गोपाळ मला नको मारू तू. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं असं कसं मारू नको, तुला न मारून कसं चालेल, तुला मारण्यासाठीच तर मी आता आलोय. जोपर्यंत तुला मी मारत नाही तोपर्यंत मला सांग मी कसं काय पुढचं करणार. त्यावर लगेचच आता श्रीकला स्वतःशी बोलत असते, बाप रे, नको त्या कचाट्यामध्ये सापडली मी. अशातच आता गोपाळ श्रीकलाला शेवटी जोरात बेडच्या बाजूला ढकलतो आणि तिथून गायब होतो. श्रीकलाची बराच वेळ तिथून उठायची हिंमत नसते होत. अशातच आपण पाहतोय आता इंदू श्रीकलाच्या रूममध्ये येते आणि म्हणत असते, काय झालंय ग श्रीकला, ही काय तुझी अवस्था? त्यावर श्रीकला धावत येते आणि इंदूजवळ म्हणत असते, गोपाळ आला होता. त्यावर इंदू म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, गोपाळ कसा काय येऊ शकतो? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मी काय खोटं बोलते का? गोपाळ आला होता, त्याने मला धक्का मारलाय, त्याने मला धमकी दिली आहे. त्यावर इंदू म्हणत असते, मग त्याला मारायच्या आधी कधी विचार केला नाहीस की तो भूत बनून आल्यावर काय करशील, जीव घेईल तुझा तेव्हा? त्यावर इंदूला आता श्रीकला म्हणत असते, हो झाली माझ्याकडनं चूक, म्हणून काय आता मला मारणार आहात का तुम्ही दोघांनी मिळून? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुझी चूक तुला कबूल आहे तर. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हो पण त्या गोपाळच्या भूतापासून मला वाचवा. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वाह म्हणजे तू मान्य करतेस की तू गोपाळला मारलंयस. त्यावर श्रीकला म्हणत असते, हो एक वेळ पोलिसांसमोर जाऊन कबूल करीन, पण त्या गोपाळच्या भूतापासून आपला मला भूत खूप भीती वाटते. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं थांब, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर पुरा बाकी है, रात्र पूर्ण जायची आहे. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मी माझ्या बेडरूममध्ये एकटी राहणारच नाही, मला खूप भीती वाटते. त्यावर लगेचच आता श्रीकलाला एकदम त्या बेडरूममध्ये डांबून बाहेरून कडी लावण्यात आलेली असते. श्रीकला स्वतःशी बोलत असते, कशी वाचू मी? अशातच आता श्रीकलाने आपल्या बापाला फोन केलेला असतो. बाप तिचा फोन उचलतो, तो म्हणत असतो, काय गं फोन का केलायस? त्यावर श्रीकला रडून सगळं काही सांगते. त्यावेळेला पोपटराव चांगलाच हादरलेला असतो. पोपटराव म्हणत असतो, बाप रे, हा सगळ्या प्रकरणाचा जर दुर्भाग माझ्या पोरीवर पडणार असेल तर मी या दुनियेतला अभागा आहे, असं म्हणत आता पोपटराव थेट श्रीकला म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, माझ्याकडनं काय होईल ते करतो मी. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळ, इंदू, व्यंकू सगळे बाहेर बोलत असतात.
व्यंकू म्हणत असतात, गोपाळ मला वाटतंय आपण हे प्रकरण आता थांबवलं पाहिजे. श्रीकलाला आणखी घाबरण्यात काहीच अर्थ नाहीये. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज थोडं थांबा, श्रीकलाला तिची चूक कळली पाहिजे. तिने काय केलं होतं त्या दिवशी. त्या दिवशी जर मी आणि पप्या योग्य वेळी पोचलो नसतो तर आपला गोपाळ आपल्याबरोबर नाही आज असता. त्यावर लगेचच व्यंकू महाराजांना ते सगळं चित्र दिसतं आणि लगेचच ते म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस तू, कर काय करायचंय तुला, लटकव हवं तर या श्रीकलाला थोड्या वेळासाठी फासावर. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, अगदी बरोबर बोलले बाबा, आज पहिल्यांदा तुम्ही बरोबर बोलले. या श्रीकलाला थोड्या वेळासाठी फासावर लटकवतोच मी, तिला सुद्धा ते महत्त्वाचे क्षण कसे काढले मी त्यावेळी ते कळलं पाहिजे. त्यावर लगेचच आता श्रीकलाच्या गळ्यात दोरखंड टाकण्यासाठी गोपाळने एक फास तयार केलेला असतो आणि तो फास मध्यभागून सोडून खाली असा लटकवण्यात आलेला असतो की श्रीकलाला दिसावा. श्रीकला घरातल्या बेडरूममध्ये तो फास खाली येताना पाहते आणि ती घाबरते आणि गोपाळ वेगळ्याच आवाजात बोलत असतो, श्रीकला श्रीकला हा फास दिसतोय का तुला? या फासाला तू मला लटकवलं होतंस, आता याच फासाला मी तुला लटकवणार. श्रीकला चांगलीच घाबरते. श्रीकला म्हणत असते, गो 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 गोपाळ मला माफ कर, माझ्याकडनं चूक झाली, अशी चूक पुन्हा नाही होणार. त्यावर गोपाळ म्हणत असतो, चूक झाली ना, मग त्याचं प्रायश्चित्त सुद्धा झालं पाहिजे. तू मला ज्या ठिकाणी पाठवलंयस त्याच ठिकाणी तुला यावं लागेल. त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही गोपाळ नाही, मला नाही मरायचंय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं मरायचं नाहीये, तुला मुक्ती देणार मी. तुला मारल्याशिवाय तर मला चैन पडणारच नाही. माझा जीव घेताना तुला काहीच वाटलं नाही. अशातच आता श्रीकला त्या दोरखंडापासून लांब पळत असते. त्यावेळेला तो दोरखंड श्रीकलाच्या जवळजवळ येत असतो आणि शेवटी तो श्रीकलाच्या गळ्यात पडतो. श्रीकलाची हिंमत होत असते की त्या दोरखंडाला गळ्यातून बाहेर काढावी आणि अशातच आता दोरखंड आवळण्यात आलेला असतो. श्रीकलाच्या गळ्याभोवती दोरखंड आवळल्यावर श्रीकला स्वतःशी बोलत असते, देवा देवा मी आता गेले. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अजून नाही, थांब, आता तुला खेचतो मी. आणि अशातच आता गोपाळने हळूहळू करत श्रीकलाला हळूहळू खेचायला सुरुवात करताच श्रीकला चांगलीच गार पडते. आणि अशातच आपण पाहतोय श्रीकलाला मध्यभागी आणून गोपाळने आता लटकवायला सुरुवात करताच श्रीकला म्हणत असते, चूक झाली गोपाळ माझ्याकडनं, मी तुला असं लटकवायला नको होतं. ॲक्च्युली ही सगळी योजना माझ्या वडिलांची, पोपटराव लांडगेंची होती. आता श्रीकलाने सगळं काही ओकल्यावर थेट सगळेच घरातले तिथे जमतात आणि थेट श्रीकलाला त्या फासातून मुक्त करतात.
श्रीकला म्हणत असते, म्हणजे हे सगळं काय आहे? त्यावर इंदू म्हणत असते, तुझ्या तोंडून सत्य वदवून घेण्यासाठी आम्हाला हा सगळा ड्रामा क्रिएट करावा लागला. त्यावर श्रीकला म्हणत असते, म्हणजे तो गोपाळ, गोपाळचा आवाज. त्यावर इंदू लगेचच म्हणत असते, या भूतराव गोपाळराव. आणि लगेचच गोपाळ समोर आल्यावर श्रीकला म्हणत असते, म्हणजे गोपाळ भूत नाहीये, गोपाळ जिवंत आहे. त्यावर लगेचच आता सगळे म्हणत असतात, हो गोपाळ जिवंत आहे. आता गोपाळला जिवंत पाहून श्रीकला स्वतःशी बोलत असते, बाप रे, म्हणजे मी नको ते सत्य वदले. या सत्यातून सगळ्यांना हेच कळून चुकलं आहे की मी आणि माझा बाप एक नंबरचे आम्ही फालतू आहोत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.